स्वतःला ओळखा, कारण तिथूनच यशाचा मार्ग सुरू होतो. प्रत्येक महान प्रवासाची सुरुवात आत्म ओळखेपासूनच होते. जेव्हा आपण स्वतःच्या अंतर्मनात डोकावतो, तेव्हा जीवनाचा खरा अर्थ सापडतो. यश म्हणजे फक्त टाळ्यांचा गजर नव्हे, तर स्वतःला शोधण्याची सुंदर प्रक्रिया. स्वतःला ओळखा, कारण तिथेच यशाची खरी दिशा सापडते. प्रत्येक माणसाच्या जीवनात यश हे एक स्वप्न असतं. पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केवळ कष्ट पुरेसे नसतात, तर त्या कष्टांची दिशा योग्य असावी लागते आणि ही दिशा ठरते स्वतःच्या ओळखेतून. आज आपण वेगाने धावत आहोत. समाजाच्या अपेक्षा, स्पर्धा, इतरांचे मत यांमध्ये हरवून जात आहोत. पण थांबून स्वतःला विचारण्याची वेळ आपण घेतली आहे का? मी कोण आहे? माझं खरं स्वप्न काय आहे? माझ्या आयुष्याचा खरा अर्थ काय आहे? हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. कारण जोपर्यंत आपण स्वतःला ओळखत नाही, तोपर्यंत आपलं यश हे दुसऱ्याच्या मापदंडावरूनच मोजले जाते. स्वतःला ओळखणं म्हणजे फक्त आपली ताकद समजून घेणं नाही, तर आपल्या कमतरताही स्वीकार करणं आहे. ही ओळख आत्मविश्वास देते. ती आपल्याला योग्य दिशा देते. याच ओळखीच्या आधारे आपण आपले स्वप्न ठरवतो आणि त्या स्वप्नांकडे वाटचाल करताना कोणतीही अडचण आपल्याला थांबवू शकत नाही. यश म्हणजे फक्त नाव, पैसा किंवा प्रसिद्धी नव्हे. यश म्हणजे अंतर्मनातील समाधान. आणि हे समाधान मिळवण्यासाठी गरजेचे असते स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद साधण्याची. जेव्हा आपण स्वतःच्या मूल्यांना, आवडीनिवडींना, स्वप्नांना ओळखतो, तेव्हा आयुष्याला एक वेगळेच तेज मिळते. म्हणूनच स्वतःला ओळखा, कारण तुमचं खरं यश, तुमचं खरं समाधान आणि तुमचं खरं जगणं तिथूनच सुरू होतं. स्वतःकडे एकदा डोळे भरून पहा. तुमचं यश तुमच्याच आत दडलं आहे. फक्त शोध घ्या. धन्यवाद.